नमस्कार, स्टॉक ट्वेंटी एटमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूयात शेअर मार्केटमधील काही विशेष घडामोडी. शनिवार दोन मार्च रोजी बी एस ई आणि एन एस ईवर विशेष ट्रेडिंग सत्राचे आयोजन केले होते. शनिवारी सेन्सेक्स आणि निफ्टीने आतापर्यंतची विक्रमी पातळी नोंदवली आहे. निफ्टी एकोणचाळीस पॉईंट पासष्ट टक्क्यांच्या वाढीसह बावीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तरवर बंद झाला, तर सेन्सेक्स साठ पॉईंट आठ अंकांच्या वाढीसह त्र्याहत्तर हजार आठशे सहावर बंद झाला. सोमवारी चार मार्चपासून नवीन आठवडा सुरू होत आहे. बाजार बंद झाल्यानंतर अनेक कंपन्यांबाबत बातम्या आल्या. सोमवारी या कंपन्यांच्या शेअर्सवर बाजाराचं लक्ष असेल. K P I green energy. K P I green energy लिमिटेडने गुजरात ऊर्जा विकास निगम लिमिटेड सोबत दोनशे M W A C green connect केलेल्या सौर फोटोव्होल्टेइक ऊर्जा प्रकल्पासाठी वीज खरेदी करार केला आहे. कंपनीने दोन मार्च रोजी ही माहिती दिली आहे. हा प्रकल्प Gujarat state electricity corporation limited solar park खवरामध्ये विकसित केला जाईल. दोन मार्च रोजी कंपनीचे शेअर शून्य पॉईंट सत्त्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह एक हजार सातशे सत्तावन्न रुपयांवर बंद झाले. शेअरचा फिफ्टी टू वीक हाय एक हजार आठशे नव्वद रुपये इतका आहे. Swan energy. Subsidiary company Swan L N जीने बँकांच्या संघाला व्याजासह दोन हजार दोनशे सहा कोटी रुपयांच्या संपूर्ण कर्जाची मुदतपूर्वी परतफेड केली आहे. ग्रुपचे परकीय कर्ज सप्टेंबरमध्ये चार हजार एकशे अठ्ठावीस कोटी रुपये इतके होते की जे आता एक हजार सहाशे पंच्याहत्तर कोटी रुपये इतके झाले आहे. स्वान एनर्जीचा शेअर दोन मार्च रोजी एक पॉईंट एक्क्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह सातशे एकतीस रुपयांवर बंद झाला होता. शेअरचा फिफ्टी टू वीक हाय सातशे ब्याऐंशी पॉईंट पंचवीस रुपये इतका आहे. Info Edge India. Internet company info एजने म्हटले आहे की त्यांचे मोबाईल ॲप्लिकेशन्स नोकरी जॉब सीकर, नोकरी गल्फ जॉब सर्च ॲप आणि ninety nine acre buy rent sell property Google play स्टोअरवर पुन्हा एकदा अवेलेबल करण्यात आले आहे. ह्यापूर्वी गुगलने म्हटले होते की दहा भारतीय कंपन्यांनी प्ले स्टोअरचे सेवा शुल्क भरले नव्हते, त्यामुळे कारवाई करण्यात आली होती. दोन मार्च रोजी कंपनीचे शेअर्स एक पॉईंट सत्तावन्न टक्क्यांच्या घसरणीसह पाच हजार एकशे पंच्याऐंशी रुपयांवर बंद झाले होते. एम ओ I L. सरकारी मॅग्नीज आणि मायनिंग कंपनीने फेब्रुवारीमध्ये एक पॉईंट एकावन्न लाख टन मॅग्नीज धातूचे आतापर्यंतचे सर्वोत्कृष्ट उत्पादन नोंदवले आहे, जे वर्षाच्या तुलनेत पंधरा टक्क्यांनी वाढले आहे. दोन मार्च रोजी कंपनीचे शेअर्स सहा पॉईंट अडतीस टक्क्यांच्या वाढीसह दोनशे ब्याऐंशी पॉईंट पासष्ट रुपयांवर बंद झाले होते. गुजरात अंबुजा एक्सपोर्ट्स. कंपनीने पश्चिम बंगालमधील मालदा येथे एकशे वीस T P D liquid glucose unit सुरू केले आहे. या विस्तारासह कलेक्टिव्ह लिक्विड ग्लुकोजची क्षमता आता पाच ठिकाणी नऊशे टी पी डीवर पोहोचली आहे. कंपनीचे शेअर्स दोन मार्च रोजी तीन पॉईंट शून्य तीन टक्क्यांच्या वाढीसह चारशे चार पॉईंट पन्नास रुपयांवर बंद झाले होते. पटेल इंजिनिअरिंग.
तेलंगणातील खम्मम शहरात आर सी सी संरक्षण भिंत प्रकल्पासाठी संयुक्त उपक्रम भागीदारासह पाचशे पंचवीस पॉईंट छत्तीस कोटी रुपयांच्या करारासाठी कंपनीला स्वीकृतीपत्र मिळाले आहे. पटेल इंजिनिअरिंगचा करारातील हिस्सा दोनशे सदुसष्ट पॉईंट त्र्याण्णव कोटी रुपये इतका आहे. दोन मार्च रोजी कंपनीचे शेअर्स शून्य पॉईंट बावीस टक्क्यांच्या वाढीसह अडुसष्ट रुपयांवर बंद झाले होते. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आठ I P O उघडत आहेत. चार मार्च ते आठ मार्च ह्या कालावधीत एकूण आठ I P O येत आहेत. तर ते आठ I P O कुठले आहेत ते पाहूयात. J G chemicals I P O. J G chemicals I P O पाच मार्च दोन हजार चोवीस ते सात मार्च दोन हजार चोवीसपर्यंत सबस्क्रिप्शनसाठी उघडत आहे. दोनशे एकावन्न पॉईंट एकोणीस कोटी रुपयांच्या ह्या I P ओची किंमत दोनशे दहा ते दोनशे एकवीस रुपये प्रति शेअर इतकी आहे. Gopal Namkeen I P O. Gopal Namkeen I P O सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सबस्क्रिप्शनसाठी उघडेल आणि अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी बंद होईल. गोपाल नमकीनचा I P O सहाशे पन्नास कोटी रुपयांचा आहे. हा इश्यू पूर्णपणे एक पॉईंट बासष्ट कोटी शेअर्सच्या विक्रीसाठी ऑफर आहे. किंमत बँड रुपये तीनशे एक्क्याऐंशी ते रुपये चारशे एक प्रति शेअर इतकी आहे. R K Swami I P O. हा I P O चार मार्च दोन हजार चोवीस ते सहा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत सबस्क्रिप्शनसाठी उघडत आहे. R K Swami I P O हा रुपये चारशे तेवीस पॉईंट छप्पन्न कोटींचा बुक बिल्ड इश्यू आहे. आर के स्वामी I P one अंकाच्या आधी अँकर राऊंडमध्ये आघाडीच्या गुंतवणूकदारांकडून एकशे सत्त्याऐंशी कोटी रुपये उभे केले आहेत. ह्या I P ओची किंमत बँड दोनशे सत्त्याहत्तर ते दोनशे अठ्ठ्याऐंशी प्रति शेअर इतकी आहे. V R Infraspace I P O. V R Infraspace I P O चार मार्च दोन हजार चोवीस रोजी सबस्क्रिप्शनसाठी उघडेल आणि सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी बंद होईल. वीस पॉईंट चाळीस कोटी रुपयांचा V R Infraspace I P O हा चोवीस लाख शेअर्सचा पूर्णपणे ताजा इश्यू आहे. शेअर्सची यादी बारा मार्च रोजी होणार आहे. Pune e stock broking I P O. Pune e stock broking I P O सात मार्च दोन हजार चोवीस ते बारा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत सबस्क्रिप्शनसाठी उघडा राहील. अडतीस पॉईंट तेवीस कोटी रुपयांचा हा I P O सेहेचाळीस पॉईंट शून्य सहा लाख शेअर्सचा पूर्णपणे ताजा इश्यू आहे. I P Ocha किंमत बँड अठ्ठ्याहत्तर ते त्र्याऐंशी रुपये प्रति शेअर इतकी आहे आणि I P ओची लॉट साईज सोळाशे शेअर्स इतकी आहे. Sona machinery I P O. Sona मशिनरीचा I P O पाच मार्च दोन हजार चोवीस ते सात मार्च दोन हजार चोवीसपर्यंत सबस्क्रिप्शनसाठी उघडा असेल. एकावन्न पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपयांचा सोना मशिनरीचा I P O हा छत्तीस पॉईंट चोवीस लाख शेअर्सचा पूर्णपणे ताजा इश्यू आहे. Kaura fine diamond jewellery I P O. Kaura fine diamond jewellery I P O हा सहा मार्च दोन हजार चोवीस ते अकरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत सबस्क्रिप्शनसाठी उघडा असेल. हा I P O पाच पॉईंट पन्नास कोटी रुपयांचा निश्चित किमतीचा इश्यू आहे. हा इश्यू दहा लाख शेअर्सचा पूर्णपणे ताजा इश्यू आहे. किंमत बँड पंचावन्न रुपये प्रति शेअर इतकी आहे. Shri Karni Fabcom I P O.
श्रीकरणी फॅबकॉम I P O हा सहा मार्च दोन हजार चोवीस ते अकरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत सबस्क्रिप्शनसाठी खुला असेल. श्रीकरणी फॅबकॉमचा I P O बेचाळीस पॉईंट एकोणपन्नास कोटी रुपयांचा आहे. हा इश्यू पूर्णपणे अठरा पॉईंट बहात्तर लाख शेअर्सचा ताजा इश्यू आहे. प्राइस बँड दोनशे वीस रुपये ते दोनशे सत्तावीस रुपये प्रति शेअर इतकी आहे आणि ह्या I P Ochi lot size सहाशे शेअर्स इतकी आहे.